हडा दिमाग खराब नाही करायचा नाही मी.
अरे नाही नाही नाही, आज पैसे नाही.
अरे मी तू दोरा रे, मी फाशी घेतो ती.
अरे तू दोरे घेतला तर तू दोरे घेतला.
हा. अरे अशी कशी गाडी देत नाही.
मी काय म्हणून राहिलो, तुला उद्या देतो मग.
नाही पाहिजे, आता पाहिजे साहेब.
अरे तुला मी उद्या, आज नाही येत ना.
मी लय धिंगाणा करीन, मी लय धिंगाणा करीन.
मी काय म्हणालो, माझं सध्या
तुम्ही माणुसकीनं साहेब पैसे देऊन द्या राजा, आमचं खोपडं
थांब, मी चुप बस.
सध्या पैसे नाही येत ना माझं, सध्या पैसे नाही येत ना.
मी धिंगाणा करीन साहेब. साहेब पैसे पैसे नाही
ओ दादा, ओ दादा, सध्या पैसे नाही येत ना.
नाही
हा, मी उद्या देतो म्हटलं ना, उद्या नाही दिलो नाही, आज नाही येत पैसे माझं.
पैसे आता पाहिजे. खरा पाहिजे लागलं करायला काका.
अरे आज नाही येत पैसे
आम्ही
सातशे रुपये उरतात
माझं.
सकाळी सहा वाजतापासून उठून सात वाजता घरी येतो.
ट्रिप मग. जेवण मी करत नाही.
हे
दर्यापूर शहरामध्ये दररोज मोठ्या प्रमाणात वाळूचे उत्खनन भर दिवसा सुरू आहे. मात्र याकडे महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष का हा एक प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आहे. एकीकडे घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी महसूल प्रशासनाच्या वतीने वाळू उपलब्ध करण्यात आली नाही, तर दुसरीकडे तालुक्यात दररोज अवैधरित्या वाळूचे उत्खनन होत आहे. या संदर्भात एकोणीस मे रोजी तलाठी गोंडाणे यांनी मूर्तिजापूर रोडवर वडनेर गंगा येथील ऋषिकेश प्रमोद शेंडोकर यांचा ट्रॅक्टर वाळूचे उत्खनन करत असताना पकडला व त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरला रॉयल्टीची मागणी केली असता ती रॉयल्टी पाहिल्यानंतर सदर रॉयल्टीवरील वेळ हा संपलेला होता. त्यानंतर तलाठी यांनी सदर रॉयल्टी ताब्यात घेतली, परंतु या दरम्यान ट्रॅक्टर मालक हा घटनास्थळी दाखल झाला व तलाठी गोंडाणे यांनी ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी साडेतीन हजार रुपयाची मागणी केली असा आरोप ट्रॅक्टर मालकांनी केलेला होता. मात्र ते आरोप बिनबुडाचे असल्याचे तलाठी गोंडाणे यांनी सांगितले. चार ते पाच व्यक्ती माझ्याजवळ येऊन मला त्यांनी लोटलाट करत माझ्या टू व्हीलरची चाबी ताब्यात घेतली, त्यामुळे मी भीतीपोटी त्यांना पैसे परत करणार असे म्हटले. या संदर्भात तलाठी गोंडाणे यांनी तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार सुद्धा दाखल केली आहे. तर तलाठी गोंडाणे यांच्या विरोधात सुद्धा ट्रॅक्टर मालकाने तहसीलदार यांच्याकडे लाचखोर अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी तक्रार सुद्धा दाखल करणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे आता या प्रकरणावर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. तलाठी गोंडाणे व ट्रॅक्टर मालक यांच्यात बाचाबाचीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
राजा, आमचं खोपडं खराब
थांब, मी चुप बस. मी धिंगाणा करीन साहेब.
सध्या पैसे नाही येत ना.
साहेब पैसे
ओ दादा, ओ दादा, मी उद्या देतो म्हटलं ना, उद्या नाही दिलो आज नाही येत पैसे.
पैसे आता पाहिजे. खरा पाहिजे लागलं करायला साका.
अरे आज नाही येत पैसे
आम्ही
सातशे रुपये उरतात
माझं.
सकाळी सहा वाजतापासून उठून सात वाजता घरी येतो.
ट्रिप मग. जेवण मी करत माणूस.
हे ठोकणी तर ट्रॅक्टरले हात देऊ पैसे घेऊन राहिले बाहेर
अरे मी काय म्हणालो,
तुम्ही
खाऊचे. रात्री ट्रॅक्टर रात्री ट्रॅक्टर दिसून राहिले तुम्हाला.
अरे आता काय बोलली म्हणजे?
पडता दाखव तू कंबरचा खाली
थांब रे, थांब रे, थांब रे.
थांब ना, थांब ना दादा, थांब ना दादा, मी काय उद्या
माया ट्रॅक्टर सोडला नाही तुम्ही, कारण द्याचा त्या दिवशी.
सोडला ना तू.
मग काय त्या पैसे घेऊन राहिले तुम्ही झक पाण्याचे?
अरे दादा, मी देतो पैसे, देतो ना.
हा, पैसे द्या पैसे
दाखव चाबी माझ्याजवळ.
अरे पैसे उद्या देतो ना मी.
आता पाहिजे साहेब.
तर पैसे नाही येत ना माझं.
बस क्या झोर राहिले तुम्ही?
काका सातशे रुपये उरतात ट्रिप मागा.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा
अरे मी उद्या देतो
हा,
नाही, पैसे आता पाहिजे.
म्हटलं तुले, नाही येत ना पैसे आता,
आता पाहिजे तर एकही ट्रॅक्टर जाऊ नाही आम्ही एवढ्या बेकार माणसं.
एक रुपये नाही काका खिशात.
मग
नका जाऊ दे.
हे पहा, पैसे नाही आहे साहेब.
मेहनत करायला लागते ना भाऊ.
पंचवीसशे रुपये राहायची, हजार रुपये माणसं, हजार रुपये डिझेल, पंचेचाळीसशे रुपये, पाचशे सहाशे रुपयासाठी झोपात झोपतो आम्ही सकोनपासून.
अरे तुमचा म्हणणं मान्य आहे मले.
खराब होऊन जाईल साहेब, खराब होऊन जाईल, खराब नाही, खराब होऊन जाईल,
मान्य नाही तुम्ही पाहून घ्या आम्ही किती बेकार आहोत, किती काही पैसा लागला चालतात आमच्या अंगावर.
मी काय म्हटलं,
खराब होऊन जाईल. लवकर आणून द्या पैसे.
आज तुम्ही
खराब होऊन जाईल.
आज तर मी पैसे नाही.
खराब धिंगाणा करून टाकीन धिंगाणा.
मी काय म्हटलो, आज माझ्याजवळ पैसे नाही आहे.
पैसे दादा अर्धा घंटा पहिले इथं तीन हजार घेतले, ड्रायव्हर कडून पाचशे घेतले.
हा, काही ड्रायव्हर कडून येतो काय नाही.
उद्यापासून भाऊजीशी मजा घेता फक्त.
हा हा काय म्हणतो
हॅलो, हा
पैसे देता काय? पैसे देता काय?
अर्धा घंटा थांबा.
पैसे पाचशे पैसे पाहिजे.
अरे आधा घंटा देतो ना पैसे दादा, पैसे पैसे
हा. चाबी नाही द्या,
चाबीले भेटत तुम्हाला.
देतो ना.
चाबी नाही द्या. थांबा तुम्ही दहा मिनिटं.
शांत राहा.
नाही, मला तीन हजार रुपये माझे वापस पाहिजे साहेब.
ह्या गोष्ट मी काय म्हणालो, मी काय म्हणालो, तुझ्या हिशोब मला माहित आहे.
लय दुखते, हिशोब सांगतो, हिशोब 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 मी सांगतो, लय मन दुखते.
तू पहिली गोष्ट तू शांत राहा.
हा, मला तीन हजार रुपये वापस, तीन हजार रुपये, पंचवीसशे रुपये वापस द्या साहेब.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट तू शांत पहिली गोष्ट तू शांत राहा. तू आहे तर ठीक आहे, मी तुला पैसे पैसे वाटल्यास उद्या देतो.
लय गरम होईल. पैसे द्या, पैसे द्या, पैसे मला आता पाहिजे.
आज तर पैसेच नाहीत माझं, आज तर पैसे गाडी गाडी
नाही, जाऊ द्या मग, मी गाडी घेऊन जातो तुमची. हडा, दिमाग खराब नाही करायचा नाही मी.
गाडी नाही, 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 आज पैसे नाही.
अरे मी तू दोरात रे, मी फाशी घेतो ती.
अरे तू दोरे घेतला तर तू दोरे घेतला मी काय म्हणलो, तुला उद्या देतो.
हा, अरे अशी कशी गाडी देत नाही. नाही पाहिजे आता पाहिजे साहेब.
अरे तुला मी उद्या, आज नाही येत.
मी लय धिंगाणा करी, मी लय धिंगाणा करी.
मी काय म्हणालो, माझ्याजवळ सध्या
तुम्ही माणूस की ना साहेब, पैसे देऊन द्या राजा, आमचं खोपडं
थांबा, मी चुप मी धिंगाणा करीन साहेब.
सध्या पैसे नाही येत ना माझ्याजवळ, सध्या पैसे नाही येत ना.
साहेब पैसे पैसे नाही,
ओ दादा, ओ दादा, सध्या पैसे नाही येत ना.
नाही
हा, मी उद्या देतो म्हटलं ना, उद्या नाही दिलो नाही, आज नाही येत पैसे माझं.
पैसे आता पाहिजे. खराबाचे लागले करायला साहेब.
अरे आज नाही येत पैसे माझं.
आम्ही सकाळी सहा वाजता पासून.
सातशे रुपये होता ट्रिप मग.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.